अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा, जिव्हाळ्याचा, अतिशय संवेदनशील विषय या ठिकाणी मी मांडतोय.
होऊ दे, देतो. पण ते नव्हते ना सभागृहात.
अध्यक्ष महोदय, शेतरस्ता हा शेतकऱ्याच्या जीवनवाहिनी आहे. अध्यक्ष महोदय, शेती जर हृदय असेल तर शेतरस्ता या शेतरस्ता या वाहिन्या आहेत, रक्तवाहिन्या आहेत.
देतो, एवढं झाल्यावर देतो, थांब.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या रक्तवाहिन्या अनेक ठिकाणी बंद पडल्या आहेत, काही ठिकाणी अँजिओप्लास्टीची गरज आहे, काही ठिकाणी बायपासची गरज आहे. अध्यक्ष महोदय, त्या निमित्तानं अध्यक्ष महसूल खात्यानं जो मागे निर्णय घेतला त्या निर्णयाचं मी स्वागत करतो, त्यांचं मी अभिनंदनही या निमित्तानं करतो.
एवढं झाल्यावर देतो, त्यांना जायचंय, त्यांना लक्षवेधी लवकर संपवून जायचंय, त्यामुळे देतो देतो देतो, एवढं झाल्यावर देतो,
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या दृष्टीनं रस्ते, वीज आणि पाणी हे अत्यंत विषय महत्वाचे आहेत अध्यक्ष महोदय, पण वीज आणि पाण्यापेक्षा सर्वात महत्वाचा विषय जर का असेल तर रस्ता विषय आहे.
एवढं झाल्यावर देतो.
अध्यक्ष महोदय, मला आनंद आहे या निमित्तानं छोट्याशा गावातून निघालेला हा विषय माझ्या मतदारसंघातील कल्याणी माळेगाव या गावातून हा विषय निर्माण झाला. अध्यक्ष महोदय, मला आनंद आहे, आज संपूर्ण महाराष्ट्र या निमित्तानं व्यापलेला आहे या विषयात.
ठीक आहे,
आणि अध्यक्ष महोदय, या विषयानं आज एक अंतिम निर्णयावर पोहोचलो आपण. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या निमित्तानं माझं म्हणणं आहे महसूल मंत्री महोदयांना, अध्यक्ष महोदय, व्ही आर रोड आणि ओडीआर याला जिल्हा परिषदची मालकी आहे, एम डी आर स्टेट हायवेला पीडब्ल्यूडीची मालकी आहे, तर M S R D C आपले स्वतःचे रस्ते आहेत, नॅशनल हायवेला नॅशनल हायवेवर मालक आहे. पण अध्यक्ष महोदय, हे जे शेतरस्ते आहेत, हे पांधन रस्ते आहेत, हे ओढा नाल्याचे विषय आहेत, याला अध्यक्ष महोदय महसूलच खातं हँडल करतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी या निमित्तानं मागणी अध्यक्ष महोदय, मी काम करत असताना अध्यक्ष महोदय आमदार म्हणून या विषयाला मी पहिल्यांदा हात घातला आहे महाराष्ट्रामध्ये आणि बाराशे किलोमीटर रस्ते मी या निमित्तानं आज माझ्या आमदार निधीतून अध्यक्ष महोदय केले, त्या चारशे किलोमीटरचे मजबूतीकरण केले. पण मजबूतीकरण करत असताना ईजीएस आणि एम आर ईजीएसच्या माध्यमातून काही अडचणी येतात. मातोश्री आपण पाणी योजना आणली ती मीच आणून दिली आहे, भुमरे साहेबाला माहिती आहे.
ठीक आहे,
पण अध्यक्ष महोदय त्यात मर्यादा पडतात. माझी मागणी अध्यक्ष महोदय या निमित्तानं आहे की एम आर ईजीएस म्हणून ईजीएस असेल त्यावेळेस मॅन्डेट कमी पडतात. अध्यक्ष महोदय, वैयक्तिक लाभ शेतकरी घेत असतात, रेशीम उद्योग असेल, घरकुल आहे, गोटा आहे, बिहार पॅटर्न आहे, शोष खड्डे आहेत, शेततळे आहेत, फळबाग आहेत, यामध्ये मॅन्डेट संपून जातात आणि रस्त्याच्या कामाला मॅन्डेट शिल्लक राहत नाही आणि अनेक प्रॉब्लेम पण येतात. त्यामुळे माझी मागणी आहे, जर हे महसूलच खातं हे हँडल केलं तर महसूल मालकी घेतली, महसूलने संपूर्ण जबाबदारी घेतली, देखभालीची सुद्धा आणि मेंटेनन्सची सुद्धा आणि बांधण्याची सुद्धा, तर महसूल खात्याचं अभिनंदन आपण करूया. शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा विषय आहे. माझी खात्री आहे अध्यक्ष महोदय, हे ज्या त्रुटी आल्या मातोश्रीमध्ये किंवा बाकीच्या आमचे माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी पालकमंत्री पाणी योजना आणली होती, त्यातही काही त्रुटी या निमित्तानं आल्या होत्या अध्यक्ष महोदय. पण या दोन्ही विषयावर मात करत महसूल खात्यानं संपूर्ण जबाबदारी घ्यावी आणि या विषयात शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, हे देणार का अशी माझी मागणी आहे.
माननीय अध्यक्ष महोदय,
खरं तर आम्ही जेव्हा विधानसभा निवडणुकीला समोर गेलो तेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्पनामा राज्याला दिला होता त्यामध्ये आपण हे ठरलं होतं की शेतकऱ्यांना शेतीचे रस्ते असले पाहिजे. त्याकरता आपण मागच्या बजेटमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे बजेट झालं, माननीय अजितदादांनी या ठिकाणी याच विधानसभागृहामध्ये एक नागपूर पॅटर्नसारखी चांगली योजना आणि अजून लातूर पॅटर्नसारखी चांगली योजना या ठिकाणी आणण्यात येईल असंही बजेटमध्ये आश्वासन दिलं होतं. मी अभिमन्यू पवारांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक मोठं काम लातूरमध्ये उभं केलं आणि औसामध्ये उभं केलं. एक लातूर पॅटर्न सेट झाला तेव्हा एकनाथ डवलेजी त्या काळात त्यांनी चांगलं काम केलं होतं. मग आमचे आशिष जयस्वालजी यांनी माननीय देवेंद्रजी पालकमंत्री असताना नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात एक योजना तयार केली. आशिष जयस्वालजींनी एक नागपूर पॅटर्न तयार केला आणि महाराष्ट्रातही याचे अनेक कामं अनेक विभागामध्ये सुरू आहे. मातोश्री ग्राम समृद्धी पांधन योजना मागच्या काळात आली, त्यानंतर त्यामध्ये रोजगार हमी विभाग हा विभाग काम करतो आहे, काही ग्रामविकास विभागही काम करतो आहे. त्यामुळं या ठिकाणी जे माग माननीय अभिमन्यू पवारांची मागणी आहे की हे पांधन रस्ते महसूलचे आहेत, मालकी महसूलची आहेत, कंट्रोल तहसीलदारचा आहे, तहसीलदारशिवाय अतिक्रमण निघू शकत नाही, तहसीलदारशिवाय कुठलीही कारवाई होऊ शकत नाही. म्हणून त्यांची मागणी आहे की महसूलनी एखादी अशी योजना करावी जी लातूर पॅटर्न किंवा आपला अमित अमितजी लातूर पॅटर्न किंवा नागपूर पॅटर्नप्रमाणे असावी. पण आता या ठिकाणी आपण चार पाच गोष्टी ज्या महत्त्वाच्या या ठिकाणी केल्या आहेत त्यामध्ये पूर्वी आता पांधन रस्ते बांधण्यापूर्वीची जी उपाययोजना आहे त्यामध्ये आपण शेत रस्ते व गाव रस्त्याची हद्द निश्चिती झाली पाहिजे. ती अमरावती पॅटर्न चांगली आहे. अमरावतीने प्रत्येक ग्रामपंचायतचे सर्व रस्ते एका ग्रामपंचायत वाईज त्यांनी नकाशामध्ये त्या ठिकाणी रेखाटले, रे रेखांकन केलं आणि प्रत्येक ग्रामपंचायतला ते नकाशा आता लावले. एक अमरावती पॅटर्न तयार झालं. या शेतरस्त्याची मोजणी करणे, त्यांचं अतिक्रमण काढणे, शेतरस्ते खुले करण्याबद्दल मोहीम घेणे, शेतरस्त्याच्या प्रकरणाची अपील ही मंत्र्यापर्यंत येतं. पुढच्या काळात ही अपील जी आहे शेतरस्त्याची ती एच डी ओपर्यंत संपली पाहिजे. म्हणजे नायब तहसीलदार पहिली अपील अथॉरिटी, दुसरी H D O, H D ओच्यावर additional collector, additional commissioner, मंत्र्यापर्यंत अपील येतात. त्यामुळे दोनच ठिकाणी या अपीला संपल्या पाहिजे. याकरता आपण त्या ठिकाणी निर्णय घेणे, वाटप पत्रामध्ये शेतरस्त्याचा उल्लेख नाही आहे तो करणे, शेतरस्त्याचे सीमांकन व हद्दनिश्चिती करणे, शेतरस्त्याचे प्रलंबित प्रकरण निपटारे काढणे. जसं आता एक पुण्यामध्ये आमचे पुणे जिल्हाधिकारी डुडी यांनी लोक अदालत घेतली, तीस हजार प्रकरणं पेंडिंग होते, त्यातले अकरा हजार प्रकरणं लोक अदालतीमध्ये घेऊन हे रस्त्याचे प्रकरण संपवले, आणखी काही कम प्रकरणं संपवले. अशा लोक अदालती घेणे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी प्रलंबित प्रकरण निपटारा करणे, शेत व गाव रस्त्याचे सपाटीकरण करणे, रोड मॉडेल व्हिलेजमध्ये त्या ठिकाणी आपण काही पांदन रस्ते घेतले, चालू वहिवाटीच्या रस्त्याचे सर्वेक्षण करणे, गाव नोंदी नकाशावर करणे, शिवपांदन शेतरस्त्याचे नंबर करणे, सर्वेक्षण करणे, त्याला नंबर देणे, अशा एखाद्या शेतात रस्ता नसेल दोन शेतकऱ्याची संमती करून त्यांचा बारा फुटाचा रस्ता करून देणे. पांदन रस्ता शिवरस्ता हा तीस फुटाचा आहे, काही ठिकाणी चाळीस फुटाचा आहे, काही साठ फुटाचा आहे, तो असणारच आहे, तो सरकारी रस्ता आहे. पण ज्या ठिकाणी रस्ताच नाही आहे तो बारा फुटाचा कमीत कमी, म्हणजे बारा फुटाच्या कमी नाही. नव्वद टक्के केसेस कशा सुरू आहे, एक डॉट आहे, सिंगल डॉट, तो तीन मीटर आहे की एक मीटर तो काही दाखवला नाही आहे. त्यामुळे शासनाने निर्णय घेतला की बारा फुटाच्या कमी रस्ता असणार नाही, तो बारा फुटाचाच असेल, त्यापेक्षा जास्त असेल, बारा असेल, पंधरा असेल, अठरा असेल, जेवढी जागा असेल तेवढी असेल, पण कमीत कमी बारा फूट असला पाहिजे. आणि समजा खाजगी मालकाचा असेल तर दोन्ही सातबारावर नोंदी होतील, यांच्याही यांच्याही सहा फूट त्याच्याही सहा फूट याची नोंदी आपण त्या ठिकाणी संमतीपत्राने घेणार आहोत. या ठिकाणी रस्त्याच्या तपशिलाबद्दलच्या आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करतो आहे. शेव शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांनी जो या राज्याच्या जनतेला शब्द दिला आहे, आम्ही संकल्पनाम्यामध्ये दिला आहे, निश्चितपणे ज्या पहिले या ठिकाणी जे टास्क आहे महत्त्वाचे, या रस्ते खुले करणे, रस्त्याचं नंबरिंग करणे, जसं व्ही आर ओ डी आरला नंबरिंग आहे अध्यक्ष महोदय, तसं याचं नंबरिंग करणे, हे सर्व प्रकरण आता आम्ही जमाबंदी आयुक्ताच्या माध्यमातून तेरा लोकांची समिती तयार केली आहे आणि आता यामध्ये काम सुरू झालं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी पुढे जातो आहे. आता प्रश्न एवढाच आहे की रोजगार हमीतर्फे एक योजना सुरू आहे त्या ठिकाणी पांदन रस्ते बांधकामाची, तर त्यांची जी वेगळी मागणी आहे की आमचं वेगळं बजेट हेड करावं, त्यामध्ये थोडे वेगळे शासनाकडनं काही पैसे मिळावे, काही डी पी सीतनं मिळावे, आमदारांनाही काही पैसे येता आले पाहिजे याकरता आणि रस्ते बांधकाम करता आले पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राच्या ग्रामीण महाराष्ट्राचा शेत रस्ते हाच प्रश्न आहे. निश्चितपणे यावर चांगली उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.
की या शेतकऱ्यांचा पांदन रस्त्यांच्या योजना तयार करण्यात येणार का? यासाठी एक फ्लॅगशिप प्रोग्राम बनवण्यात येणार आहे का? या महसूल विभागामार्फत एक वेगळं लेखाशीर पांदन रस्त्यांच्या बांधणीसाठी करण्यात येणार आहे का? आणि शासनातर्फे पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला पक्का पांदन रस्ता मिळावा यासाठी प्रोग्राम करण्यात तयार करण्यात येणार का? आणि दरवर्षी यासाठी मुबलक प्रमाणात निधी उपलब्ध करून देणार आहे का?
पण महत्त्वाचा प्रश्न आता पांदन रस्त्याचा आहे. निश्चितपणे निश्चितपणे एक चांगली आपण याच्याकरता पांदन रस्ते योजना तयार करू आणि ती पांदन रस्त्याची योजना आपल्या विधानसभाच्या प्रत्येक मतदारसंघात करण्याकरता एक त्या ठिकाणी निश्चित कालबद्ध कार्यक्रम देऊ असे या ठिकाणी आश्वासन होते.
अत्यंत महत्त्वाचा विषय सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार आणि श्रीजींनी या ठिकाणी मांडला आणि त्यांचं अभिनंदनच. खरं म्हणजे फार महत्त्वाचा विषय आणि शेतकऱ्यांच्या अहो मला आपल्याला अध्यक्षपदी सांगताना मंत्री महोदय, अनेकांना शेतीतील माल काढताना भांडणं, डोकेफुटली, मारहाण झाली, मृत्यू झाले, परंतु त्यांचा आता शेतीमाल निघाल्यानंतर ते सुद्धा काढताना अडचणी निर्माण होतात. अशा वेळेस या पांदन रस्त्याची पांदन रस्त्याचं महत्त्व फार मोठं आहे. पण मला माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, याला वेगळा लेखाशीर्ष द्या. इतर कामापेक्षा या या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाण्यासाठी जो रस्त्याची आवश्यकता आहे तो पूर्ण करण्यासाठी एक हेड तयार करून त्यावर विशिष्ट निधी टप्प्याटप्प्याने द्या. माननीय
अध्यक्ष महोदय, पाणंद रस्ते हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि आता बावनकुळे साहेबांनी सांगितलं हे सत्य आहे की अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी ही आपल्या पाणंद रस्त्याकरता किंवा आमच्याकडे विदर्भात रस्ते म्हणतात त्या पाणंद रस्त्यांकरता सर्वाधिक मागणी आहे. या संदर्भात यापूर्वी देखील वेगवेगळ्या योजना आपण केल्या, त्यातल्या काही योजना काही जिल्ह्यांमध्ये यशस्वी झाल्या, कारण त्या ठिकाणी मजुरांची अवेलेबिलिटी होती, काही जिल्ह्यांमध्ये नव्हती, त्यामुळे ते होऊ शकल्या नाही. आणि म्हणून याच्यामध्ये एक जी काही सभागृहाची भावना आहे त्याप्रमाणे आपल्याला याचा विचार करावा लागेल आणि मुळामध्ये याचं वेगळं लेखाशीर्ष तयार करण्याची जी काही मागणी सातत्याने येते आहे त्याचा विचार आपल्याला करता येईल. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला जर स्केलवर काम करायचं असेल तर आपल्याला कॉन्व्हर्जन्स करावा लागेल. ज्या ज्या सोर्सेसमधनं पैसे उपलब्ध आहेत त्या त्या सोर्सेसमधनं घेतले तर जे सुमित वानखडे म्हणाले की पाच वर्षात तुम्ही पूर्ण करणार का, तर हे पाच वर्षात जर पूर्ण करायचं असेल तर त्या सगळ्या याच्यातनं आपल्याला कॉन्व्हर्जन्स करावा लागेल. मगाशी कोणीतरी पंचवीस पंधराचं म्हणालं, तुम्ही म्हणाल वडेट्टीवार सर, माझं म्हणणं आहे की सभागृहाने निर्णय करावा की पंचवीस पंधरातले पन्नास टक्के पैसे हे फक्त शेत रस्त्याला जाते, इतर कुठल्याही याला त्याचा वापर केला जाणार नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय या निमित्ताने मी या सभागृहामध्ये असं जाहीर करतो की याची समग्र योजना तयार करण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आम्ही तयार करू. एक महिन्यामध्ये या समितीने आपला अहवाल त्या ठिकाणी द्यावा. लेखाशीर्ष आवश्यक असेल तर डिसेंबरच्या अधिवेशनापर्यंत ते लेखाशीर्ष तयार करण्याचा आपण प्रयत्न करू. कॉन्व्हर्जन्स ही जर योजना पूर्ण होत असेल आणि त्याला कुठल्या तरी याच्यातनं पैसे द्यायचे असतील तर तशाही प्रकारचं जे काही या ठिकाणी आपण ठरवाल, पण या समितीने पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातले सगळे पाणंद रस्ते हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची आवाजाही करता येईल या दृष्टीनं मजबूत करणे याकरता उपाययोजना सुचवावी आणि एका महिन्यात त्याचा अहवाल शासनाला सादर करावा.
एक मिनिट. पाणंद रस्त्याचा हा जो विषय आहे तो गंभीर आहे. सगळ्या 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 सदस्यांना बरंच काही बोलायचं आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात महत्वाची घोषणा केलेली आहे. त्यामुळे त्यामुळे ऐका, पुढचं ऐका. मी सोमवार, मंगळवार किंवा बुधवार, येत्या सोमवारी, मंगळवारी किंवा बुधवारी या विषयाची अल्पकालीन चर्चा लावून आपण विस्तृत चर्चा करू. चला पुढे.